सहा गुंठे रिसेल property पूर्ण वस्तीमध्ये. देवरुख Sangmeshwar हायवे एक शंभर दोनशे मीटर डिस्टन्स फक्त. पूर्ण plot ला असा एक एक सिंगल सिंगल चिरा असा फिरवलेला आहे. असा सिंगल चिरा फिरवलेला आहे पूर्ण plot ला. वस्ती वगैरे सगळी आहे प्रॉपर. हा इकडच्या साईडला आपला देवरुख Sangmeshwar हायवे. एक दोन तीन plot मध्ये, दोन plot मध्ये आहेत फक्त हायवे. एकदम नजीक सगळं, एकदम जवळ. देवरुख वगैरे सगळं जवळ आहे. इकडच्या साईडला एक प्लांटेशन आहे सगळं, काजूचं वगैरे प्लांटेशन आहे पलीकडच्या साईडला दुसऱ्या plot ला. आपला plot हा सहा गुंठाचा plot आहे, पूर्ण na plot आहे. plot एकदम चौरस आकारचा plot आहे पूर्ण, बघू शकताय. आणि पूर्ण अशी plot ला एक सिंगल सिंगल फाडी पूर्ण साईड, चारी साईडून अशी फाडी लावलेली आहे, सिंगल अशी फाडी लावलेली आहे. सिंगल सिंगल फाडी लावलेली आहे. इकडे एका साईडला तड घातलेलाच आहे. plot चांगला आहे, मस्त plot आहे, एकदम हवेशीर वातावरण आहे.